पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगामी अमेरिका दौऱ्यापूर्वी donald trump यांनी एक वक्तव्य केलं, जे बहुतांश भारतीयांना पटलेलं नाही आणि यामुळेच त्यांच्यावरही टीका होतीये. मोदी is fantastic man असं ट्रम्प म्हणाले, तिथपर्यंत ठीक आहे, पण यानंतर भारताला ते अब्युजर कंट्री म्हणजेच शोषण करणारा देश म्हणाले. जागतिक व्यापाराच्या बाबतीत अमेरिका आणि भारताचा व्यापार हा आपल्यासाठी सरप्लस आहे आणि कदाचित त्यामुळे donald trump यांना भारत शोषण करणारा देश वाटतो. आकडेवारी पाहिली तर donald trump यांचा भारतावर राग का आहे आणि भारताच्या जागतिक व्यापाराची आकडेवारी कुणासोबत कशी आहे, चीनसोबतचा भारताचा व्यापार अमेरिकेचा आणखी राग का वाढवतो, तेच आपण या व्हिडिओत पाहू. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. भारताची आणि चीनची आयात निर्यात एकदा आकडेवारी समजून घेऊ, म्हणजे donald trump यांच्या बोलण्यातला अर्थ समजणं आणखी सोपं होईल. 2023-2024 या आर्थिक वर्षात भारत आणि चीनचा द्विपक्षीय व्यापार 118.4 बिलियन डॉलर्सवर पोहोचला. याच वर्षात अमेरिका आणि भारताचा द्विपक्षीय व्यापार 118.28 बिलियन डॉलर्स आहे. 2021-2022 आणि 2022-2023 या वर्षात अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. 2022-2023मध्ये चीन हा भारताचा व्यापारातील सर्वात मोठा तिसरा भागीदार देश आहे. दोन्ही देशातला द्विपक्षीय व्यापार 2023 आणि 2021मध्ये 34% वाढून 115 बिलियनवर पोहोचला, जो 2020मध्ये 86.39 बिलियनवर होता. चीन भारताच्या द्विपक्षीय यादीत तिसऱ्या क्रमांकावर असला तरी भारत चीनच्या यादीत 16व्या क्रमांकावर आहे. भारतात चीनकडून आयात मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे व्यापारात वित्तीय तूट मोठ्या प्रमाणात आहे. चीनसोबतची वित्तीय तूट 85 बिलियन डॉलरवर आहे. त्यानंतर 57 बिलियन डॉलरसह रशिया दुसऱ्या स्थानी आहे. चीन, रशिया, सिंगापूर आणि दक्षिण कोरिया या देशांसोबत भारताची सर्वात मोठी व्यापार तूट आहे. सिंगापूर, UAE, Korea आणि इंडोनेशिया या पहिल्या चार देशांसोबत भारताचा मुक्त व्यापार करार आहे. इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिक साहित्य, ऑर्गॅनिक केमिकल्स, मशीन आणि न्यूक्लिअर रिॲक्टर बॉयलर्स, लोह आणि स्टील याची सर्वाधिक चीनमधून आयात केली जाते. भारत अनेक वस्तूंच्या कच्च्या मालासाठी चीनवर अवलंबून आहे. हे असं चित्र असताना भारताचा अमेरिकेसोबतचा व्यापार हा सरप्लस आहे, म्हणजेच आपण जेवढी आयात करतो त्यापेक्षा जास्त निर्यात करतो आणि भारताला आर्थिक फायदा होऊन जास्तीत जास्त परकीय चलन देशात येतं. हिरे, वैद्यकीय साहित्य आणि उपकरणं, दागिने, कृषी साहित्य, प्रक्रिया केलेले पेट्रोलियम, तांदूळ, टेक्स्टाईल, ऑटो साहित्य, केमिकल्स आणि पेट्रोकेमिकल्स, मशिनरी यांची अमेरिकेत सर्वाधिक निर्यात केली जाते.
अमेरिकेतून भारतात लष्करी साहित्य, विमानं, plastic, crude oil, leather product आणि नाविन्यकरण ऊर्जा साहित्य आयात होतं. मात्र या सगळ्यांच्या तुलनेत भारतातून अमेरिकेत होणारी निर्यात जास्त आहे. यामुळेच भारताकडून अमेरिकेत असलेल्या काही आयात शुल्क नसलेल्या उत्पादनांवर जास्त फायदा घेतला जातो. ज्यावर इम्पोर्ट ड्युटी नाही त्याच वस्तू जास्त आयात केल्या जातात आणि भारताकडून संधी साधली जाते, असं donald trump यांचं म्हणणं आहे. पण थिंक टँक असलेल्या GTRIनं donald trump यांचा दावा साफ चुकीचा असल्याचं सांगितलंय. जागतिक व्यापार संघटनेच्या आकडेवारीनुसार अमेरिकेकडूनही भारतीय वस्तूंवर मोठा कर लादला जातो. डेअरी प्रोडक्टवर 188% इम्पोर्ट ड्युटी आहे. फळं आणि भाज्या यांच्यावर 132%, अन्नधान्यावर 193%, तेल आणि तेलबियांवर 164%, पेय आणि संबंधित पदार्थांवर 150%, खनिज आणि धातू यांच्यावर 167% आणि केमिकल्सवर 56% आयात शुल्क आकारलं जातं. या आकडेवारीनुसार अमेरिकेकडूनही भारताच्या वस्तूंवर जास्त कर लावून स्वतःच्या उत्पादकांचं संरक्षण केलं जातं. भारतातही अमेरिकेच्या वस्तूंवर जास्त कर लावून भारतीय उत्पादकांचं हित आधी पाहिलं जातं. बाहेरून येणाऱ्या वस्तूंवर जास्त कर लावल्यानं तुलनेनं भारतीय वस्तू स्वस्त होतात. ही सगळी आकडेवारी पाहताना donald trump जे म्हणतात त्यात तथ्य नाही असंच म्हणता येईल. कारण भारताकडून जर आयात शुल्क सवलतीचा फायदा घेतला जात असेल तर अमेरिकेकडूनही तो घेतला जातोय. भारताचा सिंगापूरसारख्या काही महत्त्वाच्या देशांसोबत मुक्त व्यापार करार असल्यामुळं व्यापारात तूट तर आहेच, मात्र अमेरिकेसारख्या आर्थिक सक्षम देशांनी भारतासारख्या विकसनशील देशांना शोषण करणारं देश संबोधणं याने जगात एक चुकीचा मेसेज नक्कीच गेलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सचं इंटरनॅशनल चॅनल सबस्क्राईब करा.